सांगली जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला आहे, मात्र पूरस्थिती अद्याप कायम आहे. नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झालं आहे. जिल्ह्यात ७,००० लोकांना तसंच ४,००० जनावरांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. जिल्ह्यातले 48 मार्ग बंद ठेवण्यात आले आहेत. राज्यातल्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यातील पाणी पातळी टिकून आहे. पूरग्रस्त भागातील नागरिकांची शाळांमध्ये तसंच सुरक्षित ठिकाणी सोय करण्यात आली असून सैन्यदल, राष्ट्रीय सुरक्षा दल आणि इतर यंत्रणा जिल्हा प्रशासनासोबत पूरग्रस्तांना सर्व प्रकारची मदत करत आहेत. पुराच्या पाण्यामुळे अनेक गावातील ओढे, नाले, बंधारे आणि तलाव पाण्याने भरून गेले आहेत. पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. वाळवा, शिराळा, तासगाव, मिरज या तालुक्यातील अनेक गावं पूरग्रस्त आहेत. सांगली, मिरज इथल्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. जत, कवठे महाकाळ भागातील अग्रणी नदीला पूर आल्यानं लोकांचं जीवन प्रभावित झालं आहे. नागरिकांच्या उद्योगधंद्यांचं तसंच शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे.